नमस्कार मित्रांनो, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमांनी लाडकी बहीण योजनेबद्दल एक नवीन अपडेट दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, एक्स अकाउंटवरती त्यांची एक पोस्ट इथे दिसून येईल. तर महिला सक्षमीकरणाच्या क्रांतीची इथे वर्षपूर्ती म्हणजेच मित्रांनो लाडकी बहीण योजनेला आता एक वर्ष इथे पूर्ण झालेलं आहे. 29 जून 2024 रोजी ही योजना चालू करण्यात आली होती. तर बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा होऊन आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि या एक वर्षामध्ये ही योजना यशस्वी ठरलीच, पण या योजनेचे संपूर्ण राज्यात अनेक यशोगाथा रचण्यात देखील महत्त्वाची भूमिका इथे बजावण्यात आली आहे आणि ही योजना याच जोमाने यापुढेही अखंडपणे सुरू राहणार आहे आणि अनेक यशोगाथा महाराष्ट्रातील गावागावात घडणार हा मला विश्वास आहे, कारण महायुतीचा सरकारचा निर्धार आहे, आता थांबायचं नाही. तर मित्रांनो बघू शकता, महिला सक्षमीकरणाच्या क्रांतीची इथे वर्षपूर्ती झाली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पहिले यशस्वी वर्ष इथे पूर्ण झालेले आहे. तर बघू शकता मित्रांनो, एक वर्ष महिला सक्षमीकरणाचे, एक वर्ष सामाजिक बदलाचे, एक वर्ष लाडक्या बहिणीच्या भरभराटीचे. दिनांक 29 जून 2024 रोजी मित्रांनो राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री श्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana जाहीर करून महिला सक्षमीकरणाच्या क्रांतीची ज्योत पेटवली होती आणि मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात आजही या क्रांतिकारी योजनेची अंमलबजावणी त्याच ताकदीने सुरू आहे आणि आज या योजनेची वर्षपूर्ती इथे होत आहे. आणि या एका वर्षात मित्रांनो महाराष्ट्रात गावीगावी आपल्या लाडक्या ज्या मंत्री आहेत ते गेल्या होत्या आणि अनेक लाडक्या बहिणींसोबत त्यांनी संवाद साधला आणि त्या संवादामधून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेने लाडक्या बहिणींना किती मोठा आधार दिला त्याची त्यांना जाणीव झाली होती. तर मित्रांनो अशा पद्धतीने आता लाडकी बहीण योजनेसाठी जो एक वर्ष पहिलं जे काही यशस्वी एक वर्ष होतं ते पूर्ण झालं आहे. आता तुम्ही म्हणाल की जे काही जून महिन्याचा जो काही हप्ता होता त्याच्याबद्दल माहिती इथे कुठे दिली, तर मित्रांनो त्याच्याबद्दल आपण सविस्तर आता माहिती जाणून घेऊयात. तर तुम्हाला मी आता त्याच्याबद्दलच माहिती सांगतो. तर बघू शकता मित्रांनो, इथे जे काही इन्फॉर्मेशन डायरेक्टर ऑफिस नागपूर आहे त्यांच्याकडून इथे लाडक्या बहीण योजनेचा जून महिन्याचा जो काही हप्ता आहे त्याच्याबद्दल सविस्तर माहिती इथे देण्यात आली आहे. तर आता तेच आपण बघून घेणार आहोत मित्रांनो. तर थोडं खाली स्क्रोल केल्यानंतर आपण बघू शकता, बघा मित्रांनो, महिला सक्षमीकरणासाठी राज्य शासनामार्फत ladki bahin yojana राबवली जात आहे आणि या लाडक्या बहिणींकरता 3600 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला असून उद्यापासून म्हणजेच हा कालचा मेसेज आहे मित्रांनो, 29 तारखेचा, तर उद्यापासून म्हणजे 30 तारीख सोमवारपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर जी काही रक्कम आहे लाडकी बहीण योजनेच्या जून महिन्याची ती आता जमा होणार आहे. हा मेसेज उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी इथे टाकलेला आहे. तर मित्रांनो, आता आजपासून जे काही लाडक्या बहीण योजनेचा जूनचा हप्ता होता तो वाटपास सुरुवात झालेली आहे आणि आज, उद्या आणि परवामध्ये 3 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जूनचा जो काही हप्ता आहे, जे काही 1500 रुपये आहेत, ते सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात तिथे जमा होणार आहे. तर मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींचा हप्ता येणार नाही त्यांनी समजून जायचं आहे की आपलं नाव लाडक्या बहीण योजनेच्या यादीमधून इथे कट करण्यात आलं आहे किंवा वगळण्यात आलं आहे. कारण की मित्रांनो, भरपूर सारे आता जी काही पडताळणी ती चालू आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मागे वाचला असेल की ज्या काही शासकीय नोकरीत असणाऱ्या ज्या काही लाडक्या बहिणी होत्या त्यांचं जे काही नाव होतं ते लाडक्या बहीण योजनेच्या यादीमधून इथे कमी करण्यात आलं होतं आणि ज्या काही 65 वयापेक्षा जास्त होतं त्यांचं आधीच नाव कमी झालं आहे. ज्यांच्या नावावरती कार फोर व्हीलर होती त्यांचं सुद्धा नाव कमी झालं आहे. ज्या इन्कम टॅक्स भरत होत्या त्यांचं सुद्धा नाव इथे लाडक्या बहीण योजनेमधून वगळण्यात आलं आहे. आणि नंतर नंतर मित्रांनो, ज्या शासकीय योजनेमध्ये होत्या किंवा ज्या एकापेक्षा अधिक सरकारी योजनेचा लाभ घेत होत्या अशा लाडक्या बहिणींना सुद्धा आता लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात आलं आहे. तर मित्रांनो, बघू शकता हा एक वर्ष इथे पूर्ण झाला आहे आणि सगळ्यात महत्त्वाची आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे लाडक्या बहीण योजनेचा जो काही जूनचा हप्ता होता तो आजपासून इथे वाटपाला सुरुवात झाली आणि त्याच्याबद्दल हाच आपण जो काही व्हिडिओ होता तो बनवला होता. अजित पवार साहेबांनी या संबंधितली घोषणा इथे केलेली आहे, ते सुद्धा मेसेज आपण आता बघून घेतला आहे मित्रांनो. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व लाडक्या बहिणींपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.